जोरदार पावसाचं पुनरागमन या ठिकाणी झालेलं आहे <clears throat> आणि पावसाची ओढ शेतकऱ्याला फार काळजी टाकणारी होती, परंतु आनंददायी वातावरण पावसाने आता आज निर्माण केलं आहे. आज पाऊस आला आणि त्या पिका पाण्याला सुद्धा जीवदान मिळालेलं आहे. सोयाबीन असो, मूग असो, बाजरी असो, इतर पिकं ज्या मका वगैरे शेतकऱ्यांनी केलेले आहे, या सगळ्यांसाठी हा पाऊस नवसंजीवनी देणारा झाला आहे आणि शेतकऱ्याला नक्कीच अजूनही पावसाची आवश्यकता आहे. तो येत आहे, हीच आनंदाची गोष्ट आहे. आणि नक्कीच जवळपास बऱ्याच 8-10 दिवसाचा ओढ या पावसाने दिली होती आणि शेतकऱ्यांमध्ये एक चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं, परंतु तो आज आला आहे आणि आता बरसत आहे. नक्कीच तो चांगला बरसेल आणि शेतकरी राजा जो काळजीत होता त्याची काळजी मिटेल अशी आशा करूया. कारण आज त्याने जे पवित्रा घेतला आहे तो चांगला आहे आणि या नक्षत्रामध्ये चांगला पाऊस होईल असं शेतकरी वर्गाला पण अपेक्षा आहे. आता तो यायला लागला आहे. नक्कीच खूपच छान असं वातावरण तयार झालं आहे. कालपर्यंत उन्हाने होरपळणारे पिकं आता मात्र डोलायला लागली आहे. मुगासारखे, सोयाबीनसारखे, मकासारखे जे पिकं आहे ते मान टाकायला लागले होते, कारण नक्की आता वरती आलेले मोड, कोवळा कोवळा कोंब आणि त्याला कुठल्याही पावसाची रिपरिप नव्हती, परंतु आता आज मात्र त्याने मनावर घेतलं आहे आणि आता यायला सुरुवात झाली आहे. तर आता तुम्हाला हे लाईव्ह या ठिकाणी यूट्यूबवरून मी हे प्रक्षेपण करत आहे माझ्या घराजवळून. ते या पावसाळ्यात आम्ही या पावसाचं पाणी त्याचा पण एक प्रयोग केला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा जो पाईप आहे, हे काडीचेंची पाईप आम्ही पत्र्यांना लावला आणि ते सर्व पाणी आम्ही कलेक्ट करून आमच्या नवीन विहिरीमध्ये आम्ही टाकलेलं आहे. यावेळेला हा प्रयोग आम्ही केला आहे यशस्वीरित्या आणि आपण बघू शकता आता समोर जो पाईप आहे तो पत्र्याकडून आलेला पाईप आहे आणि ते पाणी थेट आम्ही विहिरीमध्ये रिचार्ज, विहीर रिचार्ज आम्ही या प्रयोगातून आम्ही करत आहे आणि प्रत्येकाने हे पाणी पिण्यासाठी अतिशय योग्य आहे, ते सुद्धा तुम्ही संचय करू शकता. आम्ही ते पाणी पिण्यासाठी सुद्धा वापरतो आणि खूप असं चांगलं असणारं हे पाणी नक्कीच आपण जे साठवतो, पाणी आणतो फिल्टरचं, त्यापेक्षाही भारी असलेलं पाणी आहे. पावसाचं पाणी प्रत्येकाने संचय केला पाहिजे. नाही संचय तर कमीत कमी आपण बोर रिचार्ज करू शकतो, विहीर रिचार्ज करू शकतो आणि घरासाठी वर्षभर पुरेल एवढं पाणी, पावसाचं पाणी आपण साठवूनसुद्धा ठेवू शकतो. तर आम्ही आमच्या जवळ घराजवळ विहीर या मागच्या वर्षी खोदल्यामुळं आम्हाला ते सोपं झालं आहे. आम्ही ते पाणी बघू शकता इथं आम्ही ते विहिरीकडे पाठवलं आहे. तुम्हाला दाखवतो. आता अजून पूर्ण काय आमचं काम झालेलं नाही, अजून मागच्या साईडचं पण पाणी आम्हाला कलेक्ट करायचं आहे. हे बघा, या ठिकाणी हे वरून आलेलं जे पाईप आहे हा अशा रीतीने इथून आम्ही आता तो तुम्हाला दाखवत आहे. हा पाईप बरोबर या ठिकाणी विहिरीकडे हे पाणी आता जात आहे. आता तुम्ही बघू शकता लाईव्ह विहिरीमध्ये आता हे पाणी पडत आहे. एकदम स्वच्छ हे पाणी आता विहिरीमध्ये चाललेलं आहे. अशा रीतीने या ठिकाणी हे पावसाचं पाणी अडवून त्याचा छान असा उपयोग विहिरी रिचार्जसाठी आम्ही केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या कॉमेंट ज्या काय असतील त्या आम्हाला कळवा. आमचा हा छोटासा प्रयत्न आहे, कारण असं पावसाचं पाणी वाया जातं, त्याला आम्ही एक छोटासा पाईप वापरून ते पाणी आमच्या विहिरीमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. नक्कीच हा छोटासा प्रयत्न आहे, परंतु ही सुरुवात आहे. मला वाटतं आपण याद्वारे बोर रिचार्ज करू शकतो. नाही बोर तर आपण घरासाठी सुद्धा आपल्या ड्रममध्ये जेव्हा पाऊस येतो तेव्हा असं पाणी साठवू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट कळवा, कारण हे लाईव्ह स्ट्रीमिंग मी केली होती. धन्यवाद आपले हे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.